शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपले स्वागत. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे केया बांठिया माध्यमिक विद्यालय व NN Paliwala junior college, Navin Panvel सादर करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ.
के आ बांठिया विद्यालयात महावाचन_अभियान. पनवेल, सुधागड एज्युकेशन सोसायटी पालीचे के आ बांठिया माध्यमिक विद्यालय नवीन पनवेल येथे सन्माननीय प्राचार्य माळी सर यांचे मार्गदर्शनाखाली महावाचन_अभियान राबविण्यात आले. सन्माननीय प्राचार्य माळी सर तसेच उपप्राचार्य तिरमुले सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महावाचन_अभियान राबविण्यासाठी सीजे म्हात्रे सर तसेच वैभव म्हात्रे सर यांनी विशेष मेहनत घेतली. वेगवेगळ्या वर्गातील विद्यार्थ्यांना एकत्र करून त्यांचेकडून वाचनाचा सराव करून घेतला. कठीण शब्द समजावून सांगितले, सर्व व्याकरणातील नियम समजावून सांगितले आणि आजचे महावाचन_अभियान यशस्वी पूर्ण केले आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी सहभागी झाले, वाचनाचा आनंद घेतला आहे. के आ बांठिया विद्यालयात महावाचन_अभियान. पनवेल, सुधागड एज्युकेशन सोसायटी पालीचे के आ बांठिया माध्यमिक विद्यालय नवीन पनवेल येथे सन्माननीय प्राचार्य माळी सर यांचे मार्गदर्शनाखाली महावाचन_अभियान राबविण्यात आले. सन्माननीय प्राचार्य माळी सर तसेच उपप्राचार्य तिरमुले सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. महावाचन_अभियान राबविण्यासाठी सीजे म्हात्रे सर तसेच वैभव म्हात्रे सर यांनी विशेष मेहनत घेतली. वेगवेगळ्या वर्गातील विद्यार्थ्यांना एकत्र करून त्यांचेकडून वाचनाचा सराव करून घेतला. कठीण शब्द समजावून सांगितले, सर्व व्याकरणातील नियम समजावून सांगितले आणि आजचे महावाचन_अभियान यशस्वी पूर्ण केले आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी सहभागी झाले, वाचनाचा आनंद घेतला आहे.
तिरमले सर, म्हात्रे सर, दुसरे एक आपले इकडे म्हात्रे सर आणि आपण सर्वजण. मगाशी सरांनी सांगितले की महावाचनाचा कार्यक्रम आहे आणि शासन वेगवेगळ्या प्रकारचे योजना राबवते. आणि हल्ली जर आपण बघितलं तर वाचतो का, ग्रंथालयात जातो का, घरी पेपर वाचतो का? नाही वाचत ना, पण मोबाईल बघतो, मोबाईलमध्ये वाचतो सर आम्ही. पण मोबाईलमध्ये सगळंच खरं नसतं, चुकीच्या बातम्या असतात, चुकीचे कोणीतरी काहीतरी लिहिलेलं असतं, त्याला प्रमाण नसतं, त्याचं रजिस्ट्रेशन नसतं, बरोबर आहे की नाही? आणि त्या लेखनावर काही अंकुश पण नसतो. आणि जे बाहेर आपण वाचतो ते प्रमाणित वाचन असतं. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये वाचन हे फार महत्त्वाचं आहे. वाचाल तर वाचाल.
वाचलं तर आपण वाचणार आहोत, वाचलंच नाही तर आपल्याला वाचता येणार नाही. म्हणून ह्या योजना राबवल्या जातात, त्याच्यात आपण भाग घेतलं पाहिजे. आणि त्यानंतर दररोज एक पान तरी अवांतर वाचलं पाहिजे. अभ्यासाचं नाही, अभ्यासाचं रोज वाचलंच पाहिजे, अभ्यासाचं वाचलंच पाहिजे. काही मुलं मनात वाचतात, काही मुलं असं जोरात वाचतात. ज्याला डोक्यात बसत नसेल त्याने जोरात वाचायचं, म्हणजे बाकीचे आवाज त्याच्या कानात येत नाही, फक्त त्याचाच आवाज येतो आणि ते डोक्यात बसतं. काही ना जोरात आवाज नको असतो म्हणून ते असं हळूहळू वाचतात, पुटपुटतात, मग तेही त्यांच्या डोक्यात बसतं. हे स्वातंत्र्य तुम्हाला आहे कसं वाचायचं, पण इथे पुटपुटून चालणार नाही मात्र. नाही तर तुम्ही म्हणाले सर मगाशी सांगितलं की आता मी असं वाचतो, तसं नाही. आणि वाचताना वाचन वाटलं पाहिजे, त्याला गेयता असली पाहिजे. म्हणजे कुठे थांबायचं आहे, कुठे वर आवाज घ्यायचा आहे, कुठे खाली डाऊन करायचा आहे, ते सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. ऐकणाऱ्याला वाटलं पाहिजे अरे छान वाचतंय हा, बरोबर या जागी थांबतो सुद्धा आहे. काही ठिकाणी असे प्रश्नचिन्ह असतात, उद्गारार्थी चिन्ह असतात, कॉमा दिलेला असतो, बरोबर आहे, वरती डोक्यावरती चिन्ह असतं पण आपण तो न खाऊन जातो, बरोबर आहे की नाही? हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. सगळ्यांना बाराखडी येते का? कोणती बाराखडी? मराठीची. स्वर आणि व्यंजन माहिती आहे तुम्हाला? वाचन केलंय त्याचं? मग आता मी जास्त वेळ घेत नाही, खरं तर त्याच्यावर परीक्षा घ्यायला पाहिजे, पण तुम्ही मला 2च मिनिटं दिलेली आहेत आणि महावाचनाचा कार्यक्रम सुरू करायचा आहे आणि ते सुद्धा उत्सुक आहेत. त्यामुळे सगळ्यांना शुभेच्छा देतो की महावाचनाचा कार्यक्रम आपल्या सरांनी चालू करावा आणि विद्यार्थ्यांचं सुंदर आणि चांगल्या पद्धतीने एकाच वेळी, म्हणजे महावाचन म्हणजे मोठ्या प्रमाणावरती वाचन झालं पाहिजे. आता इथे निवडक मुलं दिसत आहेत, वर्गावर्गांमध्ये बाकीचा कार्यक्रम चालू आहे, या वर्गात पण आहेत. त्यामुळे आपला महावाचनाचा कार्यक्रम सरांच्या माध्यमातून सुरू करावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर ही जी मुलं पाचवी ते सातवीची मुलं आहेत आणि एक नववीचा वर्ग आणलेला आहे. तर प्रॉब्लेम काय काय येईल तर त्यांना ॲडजस्टमेंट नंतर दुसरं एक तुम्हाला.
ओम नमः शिवाय. पौरोहित्य धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र, अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. पूजक स्वामी जंगम गुरुजी. फोन नंबर 9270512815, 9423382470.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.